मानसिंग भैया पाचुंदकर यांचे वडील देखील आपल्या सोबत आहे. अ, थोड्याच वेळापूर्वी आपण मातोश्रींशी देखील बातचीत केली होती. खरं तर आज अ, तुमच्या सुनबाई अ, ज्योतिवहिनी मानसिंग पाचुंदकर या जिल्हा परिषदेच्या या गटातून आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. काय एकंदरीत आशीर्वाद दिले तुम्ही त्यांना आज?
त्यांना आशीर्वाद म्हणजे आम्ही जे महिनाभर फिरतो ना, जे जनतेचं कौल आहे ते त्यांना सांगतो, शंभर टक्के आम्हाला जनता निवडून देणार म्हणजे देणार, शंभर टक्के.
शंभर टक्के. तुम्ही वहिनींना आशीर्वाद काय दिले?
आशीर्वाद तिला म्हणलं यशस्वी होशील बाई तू, तू पहिल्या ज्या वेळेला घरात आली त्या तेव्हापासून माझ्या प्रपंचात नाही ती वस्तू आलेली आहे आणि ही सुद्धा माझी सक्सेस होईल, शंभर टक्के सक्सेस होणार आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मंगलमूर्तीचा आम्हाला पाठिंबा आहे, जनतेचा पाठिंबा आहे आणि महिनाभर जे आम्ही फिरलो ते जनतानी एवढा मोठा कौल दिला आहे, त्याच्यामुळं आम्हाला काहीच त्याची चिंताच वाटत नाही काही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. खरं तर अ, या वयामध्ये अ, आई देखील फिरतात, त्यांनी देखील स्वतः सांगितलं की मी जेव्हा गावामध्ये जातीये, लोकांना भेटतीये, तर अ, प्रतिक्रिया येतात की वातावरण चांगलं आहे, आपल्याच दिशेने वातावरण आहे. तुमच्यापर्यंत काय नागरिकांच्या या मतदारांच्या प्रतिक्रिया येतात?
अहो, ती एकही माणूस असा मला मिळाला नाही की बा आपल्या विरोधात बोलणारा.
हम्म.
आणि बोलण्यात बोलण्यात फरक असतो, पण जीवा पलीकडे बोलतायत म्हणजे आपलं जे आम्हाला जे प्रतिसाद देणार आहेत ह्या पद्धतीनेच ती माणसं बोलतात, त्याच्यामुळं आम्हाला काही भीतीच वाटत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जनता आम्हाला कौल देणार म्हणजे देणार.
आईंनी मग असे सांगितलं, मानसिंग माझा मुलगा वीस पंचवीस वर्ष आले या ठिकाणी, या गावासाठी त्यांनी दिलेले आहेत, कधी स्वतःसाठी काय मागितलं नाही, या गावात त्यांनी पेरलंय भरपूर आणि आज ती वेळ आली आहे की तो स्वतःसाठी मतदान मागतोय. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
अहो, नुसते गावातच नाही तर जवळजवळ ही जे आमचा गट आहे, अख्ख्या गटातली लोक असं म्हणतात की मा जे पाटलांनी काम केलंय त्याला आम्ही विसरूच शकत नाही.
हम्म.
असं प्रत्येक माणूस म्हणजे प्रत्येक गावात आज सोळा गावामध्ये सतरा गावामध्ये आम्ही फिरतोय ना, महिना झालाय फिरतोय, एकही गाव असं म्हणत नाही की बा आमच्याकरता काही केलं नाही म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
ही मोठी त्याची पुन्हा गावावर कोरोनापासून तर त्याच्या अगोदरचे गावची कामं, गावचा विकास, प्रत्येक गावात गावची देवळं, गावचं विकास कामं, सगळ्या कामात प्रतिसाद दिलाय, गोरगरिबांना हात लावलाय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे एकही माणूस असा भेटला नाही की तुमच्या विरोधात जाणारा, म्हणजे आमच्या विरोधात जाणारा मला एकही माणूस भेटला नाही सतरा गावामध्ये.
हम्म. खरं तरी तुमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण अ, ज्या पद्धतीने प्रतिसाद तुम्हाला मिळतोय, ज्या पद्धतीने लोकांच्या प्रतिक्रिया येतात ते, आणि आज तुमच्या मुलाच्या माध्यमातून तुमची सून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवते, काय अभिमान वाटतो याबद्दल तुम्हाला?
अहो, जे आता सरकारने जे ठरवलंय ते करावंच लागतं ना.
हम्म.
त्याच्यामुळं सून काय आणि लेक काय एकच आहे ना.
हम्म.
त्याच्यामुळं ती बी आ- माझा मुलगा होता म्हणून ती आली, म्हणजे ती सुद्धा माझी मुलगीच आहे ना.
हम्म.
मी सून सून तिला ओळखीतच नाही, मुलगी म्हणूनच समजतोय तिला.
हा. हा.
फार पोरगी चांगली आहे, जशी घरात राहिली तशी प्रत जनतेला सुद्धा प्रतिसाद देईल ती.
हम्म. हम्म. तुम्ही जसं सांगितलं की माझ्या प्रपंचात तिने हातभार खूप लावला, जशी तुमची मुलगी आता सून नाही मुलगी, तर तुमचं घर तिने सांभाळलेलं आहे आणि आज तिच्यावर ही जबाबदारी आली, आज उमेदवारी मिळाली, हा संपूर्ण रांजणगाव कारेगावचा गट सांभाळायची.
हा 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 सांभाळते ना.
हा. काय एकंदरीत विजयाचा काय विश्वास वाटतो?
अहो,
निकाल निकाल कसा राहील? गुलाल तुमचाच आहे का?
न- आणि गुलाल म्हणजे शंभर टक्के जनतेमुळं, तिचे ज्या बोलण्याच्या त्या चालण्याच्या आणि त्याच्यामुळं तिने एवढं मोठं मिळवलंय प्रतिसाद समाजामध्ये की आम्ही ती मोरं आम्ही मागं फिरतोय ना.
हम्म. हम्म.
प्रत्येक माणूस असं म्हणला नाही की बा ज्योती वहिनी इथं आली नाही म्हणून.
हम्म.
आणि बोलण्याचं सांगण्याचं तिचं सुद्धा मालकाच्या वर प्रतिसाद आहे तिच्याकडं.
हम्म.
तिची बोलण्याची शायनिंग खूप चांगली आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं शंभर टक्के आम्हाला साथ देतील जनता आणि आमचा विजय होईल असं शंभर टक्के तुम्हाला सांगतो. गणपती पांडुरंग आमच्या पाठीमागं उभा आहे.
या परिसरामध्ये तुमची एक वेगळी ओळख आहे, आदर्श आणि त्याचबरोबर एक अनुभवी, त्याचबरोबर एक मोठा शेतकरी, या ठिकाणी यशस्वी शेतकरी म्हणून तुमची ओळख आहे. संपूर्ण गाव असेल, हा गट असेल, तुम्हाला देखील ओळखतो चांगल्या पद्धतीने. काय मतदारांना काय आव्हान असणार आहे यंदा या निवडणुकीसाठी तुमचं?
आमच्याकरता त्यांची इतकं नजर जरी पडली ना माझ्या माझ्या वयातली लोक ते हसून मला कौळ घालून एकही माणसाने चहा पाजल्याशिवाय सोडलं नाही. आणि इतकी प्रतिसाद दिलाय त्यांनी बोलण्याचा की आमच्या जीवाच्या पलीकडं की बा समोरून आम्हाला एखादा देवच बोलल्यासारखं अशी ती लोक बोलतात. आमचे उमेदवार मतदार म्हणजे आमचे देवच आहेत ना. आम्हाला जे निवडून देणार आहेत त्यांना आम्ही देवच समजतो ना. त्याच्यामुळे इतकी मोठी प्रतिसाद आहे त्यांचा. जे
त्यांना त्यांना आव्हान काय करणार आहात तुम्ही आता?
आता आव्हान बुवा एकच हात जोडून त्यांना सांगितलं की बुवा एवढ्या वेळेला आम्हाला साथ करा.
मानसिंग भैया पाचुंदकर यांचे वडील आपल्यासोबत होते. या ठिकाणी मातोश्री देखील आहेत, त्यांच्या घरातले सर्वच ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांनी देखील विश्वास व्यक्त केलेला आहे. खरं तर ते सुद्धा या ठिकाणी त्यांना देखील मानणारा एक मोठा वर्ग या रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटात आहे आणि त्यांनी देखील विश्वास व्यक्त केला आहे की हा गुलाल हा आमचाच असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मानदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, रांजणगाव.